जी सांगितली भूमिका.
बरं संदीप, कारण हा प्रश्न विचारायचं कारण होतं कारण अमेय खोपकर किंवा अभिजित पानसे मी चुकत नसेल तर यांच्या प्रतिक्रिया थोड्या स्केप्टिकल होत्या. मी अखिलेश चित्रेंकडे जातो आणि त्यांना हा प्रश्न विचारतो. अखिल, याच्यातला एक मुद्दा असा आहे की राज ठाकरेंकडनं पहिल्यांदा दुसऱ्यांदा हा टाळीचा प्रस्ताव आल्यानंतर, टाळी म्हणजे मी एक नॅरेटिव्ह या अर्थानं म्हणतोय, पण उद्धव ठाकरेंचं मात्र म्हणणं होतं की महाराष्ट्र द्रोह्यांच्या पंक्तीला बसू नका, बोलू नका, पाहुणचार करू नका वगैरे वगैरे. माझा आता आपल्याला तुम्हाला प्रश्न आहे की आता ते सगळं बाजूला झालंय का? आता मनसेसोबत जाण्याच्या दृष्टीने बेसिक जमीन तयार झाली आहे का? अखिल.
आपण जर गेल्या काही दिवसात पाहिलं असेल, सन्माननीय Raj Thackeray साहेबांनी जे काय त्यांच्या मुलाखतीत ते महेश मांजरेकरांना दिली होती, त्याच्यानंतर मला असं वाटतं की सकारात्मक पाऊल Uddhav Thackeray साहेब असतील किंवा संजय राऊत ज्यांच्याबद्दल वारंवार म्हटलं जातं की त्यांनी यापूर्वी काही कमेंट्स केलेत, पण आत्ता त्यांनी सकारात्मक भूमिका वारंवार घेतलेली आहे.
हम्म हम्म हो हम्म हो
आणि त्याच्यानंतर आपण कालच पाहिलं की आदित्य ठाकरे साहेबांनी देखील हे मान्य केलेलं आहे की महाराष्ट्र हितासाठी जर सोबत यायचं असेल तर आम्ही साथ दिलेली आहे.
हम्म हम्म बरं
आता याच्यापेक्षा सकारात्मक म्हणजे आणखीन सकारात्मक काय, तर मला असं वाटतं हे सकारात्मकच आहे.
बरं
सकारात्मक पावलं हे पडतायत. जसं तुम्ही आता तुमच्या विश्लेषणात सांगितलं की काही कमेंट्स हे काही मनसेच्या वर्गाकडनं येत आहे, पण आता मला असं वाटतं त्याच्यावर खुलासा संदीप देशपांडे करतील.
बरं हम्म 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 बरं, मी तो नंतर त्यांना विचारतो, पण तुर्तास पहिल्यांदा एक चर्चेचा पहिला राऊंड मी घेतो. मी अतुल लोंढेंकडे जातोय. अतुलजी, शेवटी ही वस्तुता दोन पक्षातली दोन भावांमधला विषय म्हणून सोडून दिला असता काँग्रेसने, पण यावेळी त्यातला एक पक्ष म्हणजे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा मविआचा घटक पक्ष आहे. तुमच्या पाठिंब्यामुळे ते मुख्यमंत्री झाले होते. माझा आपल्याला